नमस्कार. वास्तुशास्त्रात काही अशा वस्तूबाबत सांगण्यात आलं आहे की ज्या फार प्राचीन आहेत, मात्र या वस्तू घरात ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा होते. वास्तुशास्त्रानुसार घरात भगवद्गीता ठेवल्याने आयुष्यात प्रगती होते. गीता वाचल्याने आत्मबळ वाढते, ज्यामुळे व्यक्ती स्वतःच्या समस्या सोडवू शकतो. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये चांदीची नाणी शुभ मानली जातात. चांदीची नाणी चंद्राच्या संबंधित असल्याचे मानलं जातं. चांदीची नाणी घरात ठेवल्याने मन शांत राहते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहते. ज्यामुळे तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे चांदीचे नाणे ठेवा. ज्योतिषशास्त्रानुसार कवडीचा संबंध लक्ष्मी देवीसह आहे. कवडी ही संपत्ती मिळवण्यासाठी फायदेशीर मानली जाते, ज्यामुळे पाच कवड्यावर हळदी लावावी आणि त्या मंदिरात किंवा देव्हाऱ्यात ठेवाव्या. हळदीचा संबंध भगवान विष्णूसह असल्याचे म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जिथे भगवान विष्णू विराजमान होतात तिथे लक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे धनलाभासाठी तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे हळदी ठेवावी. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी देवीला कमळासह गुलाबाचं फूलही आवडतं. घरात गुलाबाचं रोपटं ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात गुलाब ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.